ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Tee Cha Jaagar news.
काळा कोट घालून बीडची वकिली, बदनामीचं षडयंत्र दुधात खडा, देवाभाऊसमोरच पंकजा मुंडेंची सगळी खदखद बाहेर. ज्या माझ्या बीड जिल्ह्याने गोपीनाथ मुंडे, प्रमोद महाजन यांच्यासारखे रत्न देशाला दिले, केशरकाकू क्षीरसागर, विमलताई मुंदडा, रजनीताई पाटील, प्रीतम मुंडे यांसारख्या महिला खासदार निवडून देत महिलांचा सन्मान केला, तो बीड जिल्हा बदनाम करण्याचे षडयंत्र केले गेले. काही राजकीय परिस्थितीमुळे आम्हाला हा त्रास सहन करावा लागला, पण हे बदनामीचे षडयंत्र आम्ही हाणून पाडले. भाजप नेत्या मंत्री पंकजा मुंडे यांनी केला. बीड जिल्ह्याची बदनामी रोखण्यासाठी मी काळा कोट घालून मैदानात उतरले. बदनामीचे षडयंत्र आम्ही हाणून पाडले आणि एक विस्कटलेले चित्र पुन्हा सुंदर करण्याचे काम आम्ही केले आहे. एखाद्या विद्यार्थ्यानं चांगले चित्र काढले तर गुरु त्याच्या पाठीवर शाबासकीची थाप देतो, तशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आमच्या पाठीवर असते, अशा शब्दात पंकजा मुंडे यांनी आपल्या भावना व्यक्त. पंकजा मुंडे यांनी मुख्यमंत्र्यांसमोर भाषण करताना जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीवर भाष्य करतानाच तुमच्या येण्यामुळे आपल्या उमेदवारांना बळ, शक्ती मिळाल्याचे सांगितले. काही दिवसांपूर्वी माझ्याकडे योगेश क्षीरसागर पत्नीसह माझ्याकडे आले. एक चांगला डॉक्टर मुलगा विधानसभा लढला, पण थोडक्यात त्याचा पराभव झाला. बीडमध्ये आपण नेहमी युतीचे राजकारण केले आहे. आम्ही कायम क्षीरसागरांच्या पाठीशी राहिलो, पण भाजपच्या शतप्रतिशत धोरणानुसार या दोघांचा आपल्या पक्षात प्रवेश करून घेतला. आता नगर परिषदेची पूर्ण जबाबदारी त्यांच्यावर दिली आहे. आम्ही सुविधा, सुशिक्षित, चांगले उमेदवार देत देताना राष्ट्रवादाला स्थान दिले, गुंडागर्दी गुंडागर्दीला नाही. सुशिक्षित, स्वच्छ चेहरे आपण दिले. हा जिल्हा मुंडे साहेबांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. भाजप पक्षाची बीजं त्यांनी इथं रोवली आहेत. राजकीय रणांगण म्हणून मी बीडकडे कधी पाहत नाही. मी याला वसा म्हणून जपते. तुम्ही या जिल्ह्याच्या विकासासाठी नेहमीच ओंजळ भरभरून दिलं. रेल्वे, राष्ट्रीय महामार्ग बीड जिल्ह्याला दिलेत. आता बिंदुसरा नदीचा नदीचा पूर्ण विकास करण्याचा शब्द मी तुमच्या वतीने जिल्ह्याला दिला आहे.